हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. 9 वाजून गेल्यात, ऊन भरपूर तापलंय, ऊन लय लागतंय. आका तेव्हा तिकडं दळण करते मस्तपैकी. मम्मीचा चालू आहे स्वयंपाक, सगळ्यांचं नियोजन चाललंय घरचं. आणि आज काय नाही, कालच्या धरणं उन्हाचं ऊन पडतंय मस्तपैकी, काय अडचण नाही. आमच्या इकडे सोलापूरला आज नाही काय आलट पिलट विषय, फक्त सीना नदीलाच तेवढा पूर आलाय, बाकीचा नाही काय मित्रांनो विषय. वहिनीचं ना अण्णाच्या काहीतरी गप्पा चालल्या त्या. वहिनी आल्यात वाटतं काहीतरी खत घेऊन टाकायला. अण्णा हाणतात ते गप्पा त्यांच्यावर मस्तपैकी. हा, असं आहे घरात पुढचं सगळं सकाळ सकाळचा विषय. दारा फिरा जाय का गावात गेल्यात आबा आणि ती अण्णा आले तो का मस्तपैकी दिसलं का काहीतरी गप्पा चाल. पावसामुळे वहिनी म्हणते ती येणं होत नाही रानात. हो, अण्णा कुठे गेलता येडा कराय?
बारक्या शेवटला थोडं हे टाकला.
एवढे एरिया होय.
हो, दादा मला संपटा टाकला पिंजरा खायला टाकलं टाकायला ते पहिले.
काळू किन की तेवढीच बरोबर आहे.
बारकी लावलेली पुन्हा दडाल त्या
हा, मग काय, मग काय त्याला हो ना, त्याला एरिया टाकल्यावर काळू किन आता पाणी पिवळी जर झाली असेल.
वाढ नाही तिथे आलेला.
हा, तेवढं आहे.
ड्रायव्हर वरून नाही घालून
हो ना,
ड्रायव्हर पडली त्यांनी वरून.
होय की. माझ्या पेंटीला मागणं मित्रांनो, अण्णा आले तिऱ्या टाकून शिवरीला आणि माझ्या पेंटीला चिटकाची टाकलाय मागणं. मग अशी ती काय गेलो कारली आणाय गेलतो तिथं घरामागं बांधाव कारली आणि गोसाळ्याचं गेलं इथं आणाय गेलो आणि मग बघितलंच नाही आल्यावर माघारी ती टाकलंय म्हणून. आता बघतोय तर आलं का म्हटलं काय लागतंय पेंटीला मागं, बघतोय तर चिकटा सगळा टाकलाय माग. तुम्हाला दाखवत ती मी काढून टाकला हो का, ते चिटाकलं होतं मागं. हात लावल्यावर समजलं वाळलं जास्त ताप करतं बरं का मित्रांनो. हो, वाल्यापासनं तिथे एकदा वाळलं ना लय टोचतं, पण वालं नाही टोचत. ते काट्यासारखं नुकिलं होतं ना वाळल्यावर, मग ते जास्त ताप देतं, बाकीचं नाही काय. असं काय नाही लय ताप देत. आमचा अण्णा तिकडे गुरांच्या काट्यात टाकतोय वाटतं वरच्या साईडला तिकडं माळाकडं, आणि ती काटाड्या घेतोय टाकून. गुरं जात असते ना आतमध्ये, मका केली तिथं.
मस्तपैकी आज देवदर्शनाला जायचं नियोजन आहे मित्रांनो, मस्तपैकी. आणि तुम्हाला तिकडला व्हिडिओ मी काढून टाकीन. राशींची देवीचं आणि आपल्या कर्माच्या देवीचं दोन्ही देवाला जाणार आहे आज. तिथला थोडा थोडा भाग घेतला, तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये दर्शन करून देतो मस्तपैकी. बुवा कसं आहे देवस्थान, काय विषय, तिथं कसं पोलीस प्रोटेक्शन आहे, काय तुम्हाला सगळं दावणार. आपण व्हिडिओ काढतोय म्हणजे नात करते काय मध्ये जायचं आहे आजार. काल जायचं होतं सातव्या माळ्यालाच, पण काल काय नियोजन ठरलं नाही. तुम्हाला म्हणलं कालच्या सायंकाळच्या भागात तसं आपलं ते तिकडे गेलो आणि परत माघारी आलो, त्यामुळे टाईमच भेटला नाही. त्यामुळे मग सगळं काम रखडत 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 गेली. मग आज ठरलं जायचं. अजून आज काय पावसाचं वातावरण नाही, कालच्या दरम्यान काय नाही, त्यामुळे मग आज जावं म्हणलं, यावं जाऊन. बाकीचं नाही काय मित्रांनो, चाललंय असं. अहो आणि आमचा अण्णा बी वापस आलेत तेव्हा दिसलं, वापसी हो गई अण्णा की. गार लागतंय मरणाचं. अण्णा लय गार सुटलंय, खोबऱ्यास तेल सुद्धा आळून बसलं, इतकं गार लाट सुटलंय. खोबऱ्यास तेल आळून बसलं म्हणून बाटलीतलं राती. लय गार सुटलंय, काय सांग. हिवाळा लय कडक जाईन वाटतं बुवा गारटा, कारण की सगळीकडे लय पाऊस झालाय ना. गार लय सुटणार आहे ह्या वर्षी. गार सुटणार म्हणजे गारीचा नादच करायच नाही, इतकं गार सुटणार आहे ह्या वर्षी. कारण की दुष्काळी भागात सुद्धा पाऊस पडलाय, त्यामुळे जिकडून हवा सुटणार आहे तिकडून गारच हवा येणार आहे. गरम हवेचा विषयच नाही, डायरेक्ट झापूक झुपूक विषय होणार आहे. आणि आहे मित्रांनो असं. आता काय करतो, उरकतो पटापटा माझं छटकी पट. काय उरकायचं म्हणजे कपडे घातले की दादा दादा तयार तयारच झाला म्हणायचं. कपडे घातले की बंगा फाईट निघायचं लगेच. थोडा घास तुकडा खायचा, निघायचं. कसं आहे मित्रांनो माझं, मला लय म्हणजे काय म्हणायचं, मला लय असं लय सजून धजून जायचं नाही जमत. साधं सिंपल जातो मी. तुम्हाला दावीनच मी कसं जातोय काय. लय शौक नाही, आपण शेतकरी, त्यामुळे असं मोठं शौक नाही तर आपलं. हो मी आलो ह्या गँगकडे, गँग चाललंय.
हाव. त्या आद्या आमचा तो तिकडं उभा राहिलाय बॅग घेऊन. तो पायऱ्यापाशी वॉटर बॅग आणि तीन मस्तपैकी ठेवली आणि तीन पायरी उभा राहिलाय. सगळ्यांचं चाललंय नियोजन असं. आमच्या अनबाजी गुरांनी बैठक व्यवस्था मारली. हो, बसले ते मस्तपैकी. अण्णा पण आले हळूहळू हळूहळू इकडं. अण्णा टेप्यावर बसल्यात तो का तिथं. टेपा गाठला अण्णांनी. आद्या टाकीवर बसला काय? आदू बसलाय टाकीव. लका ज्याने लोक चाटतायत काय एकामेकाला? वासर तो कशी चाटते. कुत्र्याला बांधून ठेवले काय रान बांधून 3 दिवस झालं? हा ग, ते बिन त्या वासरांना बी नाही लागा बस. हा, बरं आहे त्याला बांधूनच. तू हिथंच पराय, हिथंच राहतो. <laughs> हिथंच राहतो, हिथंच राहा. आणि ही काही डॉन लोक एकामेकाला त्यांचं प्रेम चाललंय बघ, उठू चाललंय त्यांचं, चाललंय चाटा चाटी जरा प्रेम व्यक्त करतात मुख्य जनावर. काय करावं, आमचं गँग चाललंय. हो गया स्कूल में भुंगा फाईट. हो का, देव तर आलो बो. देवात झाली का नाही पूजा देव? वहिनी इकडं, वहिनी इकडं बांधली होय आता. हा हा, ते हा हे काढली आकडून बांधल्या जमती. कुत्र्याला बांधलंय ते बाहेर आलंय पण. अहो ते वासरांना बी बसून द्याय ना इरबळ. नाही तर तो का ती पलीकडला बारका वासरू त्याला ते येडच लावित होत ती. होय म्हण, काय अवघड करता इशे राव. इरबळ बांधल्या कळ मरती रे. इरबळ बिन रस्तार बी मोकळं म्हणलं का नाही, ती जास्त येडण करतय. हा हा.
ओयो बघा अण्णा, दूधच प्यायला लागलं होतं आता केटलीतलं, म्हणजे ती चॅप्टर व्हायला लागलं होतं. हा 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 हा
मला कधी सोडायची नाही.
बा सोडायचंच नाही आता, काय सोडायची,
मांड्या कडे खोडायचं बसायचं.
कडकच पाहिजेत कुत्री. त्यातलं काय नाही वेळा कुत्र्याचा उपयोग आहे सांग बरं तू. कडकच कुत्रे पाहिजे ना. आता इलाच कुत्रा आहे ती दाजीने पाळायला, ते कुत्रं कसलं आहे कारवाने झाले.
अरे लहानपणामध्ये बांधलं सोडत नाही.
दाजी मध्ये लागला बस सोडायला, दाजीला म्हणलं मरण कुत्रे बांधून ठेवा, मारलं की सोडत तुला ना काय होतंय माहिती.
का
दोन कुत्रे आमचं दोन आमचं आपलं एक मेलं, परत खाली आपाजींची दोन मेली.
काय खायचं ना?
अरे काय त्यांचं दास संसार करते ती काय बी औषधाच्या बाटल्या म्हण नुकून काय म्हण नुकून, बघितलं ना कुत्री काय चागायचं ते. आणलंय पांढरच दिसतंय बा. हा ना बघितलं म्या, पांढरच आहे. नको आता हवस फिटली तुमचा, हाय बास राखण वरच्या कडेला. चला मित्रांनो, मी करतो हिडे भेटू सायंकाळच्या भागात. चला बाय बाय. हा.